पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ऑटो रिक्षा आणि चार चाकी कारच्या झालेल्या अपघातात दोघे जण जखमी झाले आहेत. मुंबई गोवा महामार्ग कर्नाळा पक्षी अभयारण्य खिंडीमध्ये 3 सप्टेंबर रोजी सकाळी 6:45च्या दरम्यान उतारावर रिक्षा आणि चारचाकी कारचा अपघात झाला. या अपघातात रिक्षेतील दोघे जण जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात एर्टिगा कार चालक विक्रम विठ्ठल तोरणे, राहणार कोपरखैरणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. विजय महादेव कदम, राहणार भांडूप पश्चिम हे मुंबई गोवा महामार्गाने मुंबई लेनने भांडूप मुंबई येथे ऑटो रिक्षा क्रमांक MH 03 BY 8853ने जात होते. कर्नाळा पक्षी अभयारण्य उताराजवळ त्यांची रिक्षा आली असता त्यांचा नातू याला लघुशंकेसाठी रिक्षा थांबवत असताना अचानक पाठीमागून एर्टिगा टुरिस्ट कार क्रमांक MH 43 CQ 0747ने त्यांच्या रिक्षेला धडक दिली. या अपघातात रिक्षात असलेला त्यांचा मुलगा विवेक आणि पुतणी अपर्णा हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात रिक्षाचे नुकसान झाले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.